भजनासाठी गेलेला तरुण बेपत्ता, कुंडलिका नदीत शोधकार्य सुरू. नदीत तरुणाची दुचाकी सापडल्यानं पाण्याच्या प्रवाहात वाहून गेल्याचा अंदाज. आज दिनांक सतरा रोजी बुधवारी दुपारी चार वाजता मिळालेल्या माहितीनुसार Jalna शहरातील नूर शहावली दर्गा परिसरातील गणेश घाट इथं दिनांक पंधरा रोजी भजन कार्यक्रमासाठी गेलेला नरेश जमन चौधरी, वयवर्ष चौतीस, राहणार संभाजीनगर, Jalna हा तरुण बेपत्ता झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार नरेश चौधरी हा भजन कार्यक्रमासाठी गणेश घाटावर आला होता. त्यानंतर तो बेपत्ता झाल्याचं समोर आले. स्थानिकांनी दिलेल्या माहितीनुसार त्याची स्कूटी मस्तगड परिसरातील नदीमध्ये आढळून आली आहे. स्थानिक नागरिकांनी दुचाकी वाहून जात असताना ती बाहेर काढली, ज्यामुळं तो नदीत वाहून गेल्याची शक्यता वर्तवण्यात येते. घटनेची माहिती मिळताच अग्निशामक दलाचे जवान तत्काळ घटनास्थळी दाखल झालेत. बोटीच्या साहाय्यानं नदीपात्रात त्याचा कसून शोध घेतला जातोय. महानगरपालिकेचे अधिकारी आणि कर्मचारीही घटनास्थळी उपस्थित आहेत. पालिकेच्या सहाय्यक आयुक्त सुप्रिया चव्हाण कर्मचाऱ्यांसोबत परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत. गेल्या दोन दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे Jalna शहरातील कुंडलिका आणि सीना नद्यांसह अनेक नाले तुडुंब भरून वाहत आहेत. यामुळे शोधकार्यात अडथळे निर्माण होत आहेत. सध्या प्रशासनाकडून बेपत्ता तरुणाचा शोध घेण्याचे प्रयत्न युद्धपातळीवर सुरू आहेत. यावेळी महापालिका उपायुक्त सुप्रिया चव्हाण, अभियंता सय्यद साऊद, स्वच्छता निरीक्षक प्रमुख पंडित पवार, अग्निशामक अधिकारी माधव पानपट्टे तसेच महानगरपालिकेचे अधिकारी आणि कर्मचारी घटनास्थळावर शोधकार्य करत आहेत.
हा मॅडम, काय घटना घडलेली आहे?
अ, इथे आम्ही अ, महानगरपालिकेचे अधिकारी कर्मचारी आलेलो आहोत. आम्हाला साधारणतः अ, अशी माहिती मिळाली नागरिकांकडून की पंधरा तारखेला रात्री इथे एक युवक अ, आपल्या स्कूटीसकट नदीतून वाहून गेला. तर आता आम्हाला याची स्कूटी मिळालेली आहे मस्तगड परिसराच्या एरियामध्ये, परंतु युवक काही सापडलेला नाही. तर आम्ही आता सदर ठिकाणी महानगरपालिकेच्या अग्निशमन विभागासोबत अ, अधिकारी आणि कर्मचारी इथे अ, तपास करत आहोत आणि अग्निशमन विभागामार्फत प्राथमिक तपासणी जी आहे त्या युवकाची ती सुरू झालेली आहे.
अं, काय नाव
मी सुप्रिया चव्हाण, सहाय्यक आयुक्त, जालना महानगरपालिका.